KMC म्हणजे काय? KMC म्हणजे कांगारू मदर केअर. KMC म्हणजे अकाली किंवा कमी वजनाच्या बाळासाठी त्वचा ते त्वचा संपर्क ठेवण्याची पद्धत आहे. मराठी कांगारू माता पद्धत किंवा कांगारू माता सेवा असेही म्हणतात. याचा अर्थ आई बाळाला आपल्या उघड्या छातीवर त्वचा ते त्वचा धरते, जसे कांगारू आपल्या पिलाला पोटाशी ठेवतो. KMCचे फायदे. पहिलं, बाळाचे तापमान स्थिर राहते. दुसरं, श्वासोच्छवास आणि हृदयाची गती नियमित होते. तिसरं, बाळाची वाढ आणि वजन लवकर वाढते. चौथं, बाळ कमी रडते आणि शांत राहते. पाचवं, स्तनपान सुलभ होते आणि आई बाळाचे नाते घट्ट होते. KMC कधी आणि कोणाला द्यावी? पहिलं, 2.5पेक्षा कमी वजनाचे किंवा अकाली प्रीमॅच्युअर बाळाला द्यावी. दुसरं, बाळाची प्रकृती स्थिर असताना सुरू करावी. तिसरं, बाळाला ICUमधून घरी गेल्यावरही सुरू ठेवावी. KMC कशी द्यावी? पहिलं, आईने हलके किंवा समोरच्या बाजूचे कपडे उघडे करायला होतील आणि सैलसर कपड्यांचा वापर करावा. दुसरं, बाळ फक्त डायपर आणि टोपी, हात आणि पायमोजे घालून आईच्या छातीवर ठेवावे. तिसरं, बाळाचे डोके थोडे डाव्या किंवा उजव्या बाजूला ठेवावे, जेणेकरून कान, नाक आणि तोंड मोकळे राहील. चौथं, बाळाला कपड्याने किंवा चादरीने घट्ट गुंडाळून धरावे. पाचवं, शक्यतो दिवसातून 1 किंवा 2 तासातून बाळाला KMC द्यावी. Thank you. अशीच माहिती बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.